स्वागत आहे तुमच्या भाऊच्या चॅनलमध्ये. तर आता आपण आज जाणार आहे हॉस्पिटलमध्ये जाणार आहे आज, आणि तिथे आपल्याला म्हणजे ब्लड दिलं होतं, ते ब्लडचं रिपोर्ट घ्यायचं होतं आपल्याला. तर चला निघूया तिकडं. हे बघा, हे मागे जे बस दिसते ना, ते पोरांना पिकअप करत येते. तर नाही का लहानपणीचीच आठवण आली <laughs> आपल्याला. डायरेक्ट सरच शाळेत न्यायला यायचे, सॉरी घरात न्यायला यायचे, आणि हे डायरेक्ट घरीच पिकअप करायला जाते बस. छोटी मुलं आहेत. अरे भाई काय, हे देखो बाजूला BMW. चला देखो, सिग्नल तर सुटला आता. हे बघा, देखो काकाने पाडली रिक्षा बंद, चालू करतात काका. हे बघा हॉस्पिटल इथून आहे आणि युटर्न पुढून मारायला लागतंय. इथून जरा जायला मला तर वाटतं हे डिवायडर काढायला पाहिजे होतं. तुमचं मत मला सांगा. तर जाऊ आता पुढं. आता हॉस्पिटलमध्ये तर आतमध्ये नाही शूटिंग करणार, कारण की उगाच नको नाही का, त्यामुळं जर आपण ठेवूनच जाऊ. तर नंतर आता किती आपण गेलो असेल, 12 12:30 12:30 वाजेपर्यंत गेलो असेल. ते एवढा उशीर लावला हॉस्पिटल आल्याने, ह्याचा बट खूप घेणार, थकलो बाबा. चला जाऊ आता आपण, बघू काहीतरी ज्यूस वगैरे पिऊ. तर मित्रांनो आता एक काका दिसले होते, त्यांनी पुढं टू व्हीलरवर आहे ना 4 पोती समोर, म्हणजे ॲक्टिवा होती समोर 4 आणि मागे 2-3 होती. एवढं गाडीवर नका लोड देत जाऊ, जपा जरा गाडीला, गाडी पण तुम्हाला जपेल. आणि आपल्या गाडीने तर कधी साथ सोडली नाही बघा. आणि आपल्या गाडी म्हणजे पेट्रोल तर आपण ठेवतच नाही जास्त, हे बघा कमीच असेल, लाडावरच असतंय. पण जेव्हा गाडी पण म्हणजे असं बंद पडायच्या ह्याच्यात असते ना, तेव्हा गाडी बरोबर पेट्रोल पंपावर पोचते, बरोबर दरवेळेस तर झालंय ते. आणि ते एकदम भारी वाटतं मला, गाडी साथ सोडत नाही. आणि तुम्ही गाडीला जरा जपायला शिका, त्या काकांसारखं करू नका. जर तुम्ही गाडीला जपलं तर गाडी पण तुम्हाला जपेल.
छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी जगदंबा माते.
हे बघा ज्यूसच्या इथं स्ट्रॉबेरी आहे का रे?
स्ट्रॉबेरी.
कुठलं कुठलं आहे?
ऑरेंज, वॉटरमेलन, पाइनएप्पल, पाइनएप्पल नहीं है, पपाया है.
वॉटरमेलन आहे का? वॉटरमेलन. तर मित्रांनो, आता आपलं आलेलं आहे वॉटरमेलन ज्यूस. ही तर काय पितच नाही, हिला दुसरंच काहीतरी बाहेरचं लागतंय. हे बघा गाईज, आता हिला लस्सी पाहिजे, तर लस्सी घ्यायला आलोय. हिला बोललो ज्यूस पी, तर ज्यूस नाही प्यायला हिने, लस्सी घ्यायला आली आता. इथं मित्रांनो लस्सी होती, म्हणजे होती पण पॅकेजिंगवाली होती नाही का, ते अमूलची होती ते. आता इथं गेले डेअरीमध्ये आणायला, बघू भेटतंय का नाही, इथं भेटेलच. तर चला, आणि आता आपण जाऊन जेवण वगैरे करू आणि मस्त झोपू. तर तुम्ही आता बघितलं असेल आपण जाऊन आलेलो आहे. तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट.